क्रिकेटप्रेमींसाठी आनंदाची बातमी. चेन्नईची क्रिकेट टीम मुंबईच्या मुलुंड येथील मैदानावर दाखल. चेन्नईची क्रिकेट टीम छत्रपती संभाजी महाराज मैदानावर मुलुंड येथे आलेली आहे. सतत 3 दिवस इथे ते प्रॅक्टिस करणार आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार मुलुंडच्या क्रिकेट फॅन्ससाठी सुपर चान्स आहे.
संभाजी ग्राउंडवरती फर्स्ट टाइम आलेत बाहेरचे प्लेयर.
हो.
तर कोणाला बघायची इच्छा वगैरे असेल तर अजून 3 दिवस येणार आहेत, तर सगळ्यांना या घेऊन. चांगले चांगले प्लेयर आहेत, खूप खेळणार आहेत.
धन्यवाद.
मुलांना, यंग प्लेयर, यंगस्टर लोकांना बघायला अशी अक्षय खूप संधी आहे, तर नक्की बघायला घेऊन या.
ओके, धन्यवाद. आपल्या इथे आता 3 तास ते प्रॅक्टिस करणार आहेत. मग आले. हाय. चेन्नईची टीम आता आलेली आहे, ते बघा बसलेले आहेत. ज्यांच्याकडे वेळ आहे आजच्या दिवशी क्रिकेट बघण्याचं, त्यांनी नक्की संभाजी मैदानात हजेरी लावावी. इथे 3 तास ते आता प्रॅक्टिस सुरू करणार आहेत.